मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की I R C T C तुम्हाला तुमची जागा निवडण्याची परवानगी का देत नाही? यामागील तांत्रिक कारण म्हणजे खूप मोठं फिजिक्स आहे. यावर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. ट्रेनमध्ये सीट बुक करणे हे थिएटरमध्ये सीट बुक करण्यापेक्षा खूप वेगळं आहे. थिएटर हा एक हॉल आहे, तर ट्रेन ही एक चालणारी वस्तू. त्यामुळे गाड्यांच्या सुरक्षेबाबत कायम चिंता व्यक्त केली जाते. भारतीय रेल्वेचे तिकीट बुकिंग सॉफ्टवेअर अशा प्रकारे डिझाईन करण्यात आले आहे की ते अशा प्रकारे तिकीट बुक करेल की ट्रेनमधील सर्व प्रवाशांचा भार समानपणे वितरित केला जाऊ शकेल. रेल्वेला प्रत्येक डब्यात समान वजनाचे वितरण व्हावे यासाठी फक्त योग्य संतुलन सुनिश्चित करायचे असते. म्हणूनच जेव्हा तुम्ही शेवटचे तिकीट बुक करता तेव्हा तुम्हाला नेहमी वरचा बर्थ आणि दोन, तीन किंवा सत्तरच्या आसपास जागा दिली जाते किंवा जर कोणी त्यांची सीट रद्द केली तर ती सीट तुम्हाला दिली जाते. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो की काय होईल जर रेल्वेने प्रवाशांना त्यांच्या इच्छेनुसार बसायला सीट्स बुक करण्याची परमिशन दिली. मित्रांनो, ट्रेन ही एक हलणारी वस्तू आहे जी सुमारे शंभर किलोमीटर प्रति तास वेगाने धावते. यावेळी ट्रेनमध्ये बरेचसे बल आणि यांत्रिकीकरण काम करत असते. फक्त कल्पना करा की S one, S two, S three पूर्णपणे भरले आहेत आणि एस फाईव्ह, एस सिक्स पूर्णपणे रिकामे आहेत आणि काही डबे जे आहेत ते अंशतः भरलेले आहेत. यावेळी जेव्हा ट्रेन एखाद्या वळणावरतून वळण घेईल तेव्हा जे डबे पूर्ण भरलेले आहेत त्या डब्यांवरती जास्त फोर्स लागून ते डबे रुळावरून घसरण्याची दाट शक्यता असते. मित्रांनो, ही एक अतिशय तांत्रिक बाब आहे आणि जेव्हा ब्रेक लावले जातात तेव्हा प्रत्येक कोचमध्ये वेगवेगळ्या ब्रेकिंग फोर्स कार्यरत असतात, कारण कोचच्या वजनात प्रचंड फरक असतो. त्यामुळे ट्रेनची स्थिरता पुन्हा एक समस्या बनते. मित्रांनो, आम्हाला असे वाटले की एक चांगली माहिती तुम्हा सर्वांसोबत शेअर करणे योग्य आहे, कारण बऱ्याचदा प्रवासी त्यांना देण्यात आलेल्या गैरसोयीच्या जागा किंवा बर्थचे कारण देत रेल्वेला दोषी ठरवत असतात. कशी वाटली मित्रांनो तुम्हाला माहिती कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.